नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता 9वी अभियंत्यांचे दैवत याचा स्वाध्याय आणि उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला आहे, समर्पक उदाहरण लिहा. त्यामधील अ आहे, विश्वेश्वरय्या यांनी घेतलेले कठोर परिश्रम. आणि उत्तर लिहूया. शालेय शिक्षण घेत असताना विश्वेश्वरय्या यांच्या वडिलांचा मृत्यू झाला. कुटुंबाची परिस्थिती बेताची होती. अशा परिस्थितीत आपल्या शिक्षणाचा भार आईवर पडू नये म्हणून विश्वेश्वरय्या यांनी शिकवण्या करून पैसे उभे केले. कष्टाच्या कमाईतून अभियांत्रिकी पदवीपर्यंतचे शिक्षण प्रथम श्रेणीत पूर्ण केले. पुढे कठोर परिश्रमाच्या जीवावर त्यांनी यशाची उत्तुंग शिखरे गाठली. आता यामधील दुसरं पाहूया, माणुसकीचे दर्शन. आणि याचं उत्तर लिहूया. 1907 साली विश्वेश्वरय्या यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतल्यानंतर मुंबई सरकारने त्यांना पेन्शन दिली. त्यांनी गरजेपुरते पैसे ठेवून सारी पेन्शन गरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी व शैक्षणिक संस्थांच्या उभारणीसाठी खर्च केली. प्रतिकूल परिस्थितीशी झुंजत शिक्षण घेणाऱ्यांना मदत व्हावी या उद्देशाने त्यांनी हा निर्णय घेतला. विश्वेश्वरय्या यांच्या या कृतीतून त्यांच्यातील माणुसकीचे दर्शन घडते. प्रश्न दुसरा पाहूया. खालील प्रत्येक वाक्यातून विश्वेश्वरय्या यांचा कोणता गुण प्रकट होतो ते लिहा. पहिलं आहे, आवाजाची लय चुकल्याची जाणीव त्यांना झाली. उत्तर आहे अचूक ज्ञान. दुसरं पाहूया, सफल जीवनासाठी शरीरापेक्षा मनाला महत्त्व देणे. आणि याचं उत्तर आहे सात्विकता. यामधील तिसरा प्रश्न पाहूया. शिकवण्या करून त्यांनी पैसे उभे केले. यामधून त्यांचा कोणता गुण प्रकट होतो? त्याचं उत्तर आहे कष्टाळू वृत्ती. पुढचं पाहूया. अभियांत्रिकी पदवी परीक्षेत मुंबई प्रांतात प्रथम आले. यामधून त्यांचा बुद्धिमान हा गुण प्रकट होतो. आणि पाचवा आहे, वयाच्या 90तही तरुणांना लाजवेल एवढे उत्साही होते. यामध्ये उत्साहीपणा हा गुण प्रकट होतो. सारी पेन्शन गरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी खर्च केली. यामधून माणुसकी हा गुण प्रकट होतो. आता पाहूया प्रश्न तिसरा, माहिती लिहा. विश्वेश्वरय्यांची अजरामर स्मारके. आकृती काढून आपल्याला याचं उत्तर लिहायचं आहे. वृंदावन उद्यान, कृष्णसागर धरण, म्हैसूरचा राजवाडा, विश्वेश्वरय्या कालवा. अशा प्रकारे याचं उत्तर लिहायचं आहे. दुसरं पाहूया, विश्वेश्वरय्या यांनी भूषवलेली विविध पदे. यामध्ये मुंबई औद्योगिक शिक्षण समितीचे अध्यक्ष, मुंबई महानगरपालिका काटकसर समितीचे अध्यक्ष, भारतीय अर्थविषयक समितीचे अध्यक्ष आणि नवी दिल्ली राजधानी समितीचे सल्लागार. प्रश्न चौथा आहे, पुढील शब्दांच्या अर्थातील फरक समजून घ्या व त्यांचा स्वतंत्र वाक्यात उपयोग करा. पहिलं आहे आव्हान आणि आवाहन. यामध्ये आव्हान म्हणजे एखादे अवघड काम करण्यास तयार होणे आणि आवाहन म्हणजे एखादे चांगले काम करण्यासाठी केलेली विनंती. आणि आता आपण याचं वाक्य पाहूया.
यशने पुरात अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्याचे आव्हान स्वीकारले. आणि आवाहन याचं वाक्य आहे, मुख्यमंत्र्यांनी लोकांना वृक्षारोपण अभियानात सामील होण्याचे आवाहन केले. अशा प्रकारे दोन वाक्य लिहायची आहे. दुसरा शब्द पाहूया, कृतज्ञ आणि कृतघ्न. कृतज्ञ म्हणजे उपकाराची जाणीव असलेला आणि कृतघ्न म्हणजे केलेले उपकार विसरणारा. आता आपण याचं वाक्य पाहूया. सीमेवर रक्षण करणाऱ्या सैनिकाबद्दल देशवासियांना कृतज्ञ असले पाहिजे. आणि कृतघ्न याचं वाक्य, वृद्धापकाळात आपल्या आईवडिलांना वृद्धाश्रमात टाकून त्यांच्याशी कृतघ्नपणे वागू नये. पुढचं पाहूया, आभार आणि अभिनंदन. आभार म्हणजे धन्यवाद देणे, अभिनंदन म्हणजे कौतुक करणे. आणि वाक्य, बालदिनाला उपस्थित असलेल्या प्रमुख पाहुण्यांचे शाळेच्या मुख्याध्यापकांनी आभार मानले. आणि अभिनंदन, दहावीच्या परीक्षेत शिवानीला 95% गुण मिळाले म्हणून शिक्षकांनी तिचे अभिनंदन केले. अशा प्रकारे ही दोन वाक्य लिहायची आहे. आता पाहूया पुढचं, विनंती विनवणी करणे आणि तक्रार म्हणजे गाऱ्हाणे मांडणे. याचं वाक्य पाहूया. विनंती, शिक्षक दिनाच्या कार्यक्रमात रामने मुख्याध्यापकांना भाषण करण्याची विनंती केली. आणि तक्रारमध्ये पाहूया, रामरावांनी परिसरातील अस्वच्छतेविषयी नगरपालिकेकडे तक्रार केली. अशा प्रकारे आपण ही वाक्य लिहायची आहे. आता प्रश्न पाचवा पाहूया. खालील वाक्याचा मराठी भाषेत अनुवाद करा. आपल्याला येथे इंग्रजी वाक्य दिलेलं आहे, त्याचा मराठी अर्थ पाहूया. त्याआधी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा. ह्या वाक्याचं मराठीत अर्थ आहे, ते निष्ठावान, चारित्र्यवान व विशाल दृष्टिकोन असलेले अभियंता आहेत. आता प्रश्न सहावा पाहूया, स्वमत. त्यामधील पहिला प्रश्न आहे, विश्वेश्वरय्यांच्या दीर्घ जीवनाच्या पंचसूत्रीतून तुम्हाला होणारा बोध लिहा. आणि आता आपण याचं उत्तर लिहूया. अभियंत्याचे दैवत अशी ओळख असणाऱ्या विश्वेश्वरय्यांनी आपल्या दीर्घ जीवनाच्या पंचसूत्रीत सुनियंत्रित आचरण, कठोर परिश्रम, प्रसन्नता, संयम व प्रचंड आशावाद यांचे महत्त्व सांगितले आहे. आपल्या जीवनात सुनियंत्रित आचरण असेल तर जीवन भरकटणार नाही व प्रत्येक काम योग्य पद्धतीने योग्य वेळेत पूर्ण होईल. कोणतेही काम करताना मनात प्रसन्नता असेल तर कामातील उत्साह टिकून राहतो. कामाचा कंटाळा न येता आनंदाची अनुभूती होते. अनेक वेळा आपल्या मनावर संयम ठेवला नाही तर जीवन भरकटण्याची शक्यता असते. तसेच मनावरील संयमामुळे अनेक वाईट गोष्टींपासून, संकटापासून आपले रक्षण होते. जीवनात प्रचंड आशावाद असेल तर आयुष्यात नेहमी चांगलेच घडेल अशी सकारात्मक वृत्ती निर्माण होते. अशा प्रकारे विश्वेश्वरय्यांच्या पंचसूत्रीच्या जीवनाचा यशस्वीतेसाठी उपयोग होतो. आता यामधील आ पाहूया. स्वप्नातही दिसणार नाही असे जलामृत आपल्या अंगणात आलेले पाहून सक्करकरांच्या डोळ्यात पाणी आले. या वाक्याचा भावार्थ स्पष्ट करा. सक्कर नगरपालिकेने गावाला पाणी पुरवठा करण्यासाठी सिंधू नदीच्या किनाऱ्याजवळील एका डोंगरावर एक जलाशय बांधला होता. नदीचे पाणी पंपाने खेचून त्या जलाशयात साठवले जाई. प्रचंड खर्चामुळे पाणी फिल्टर करणे नगरपालिकेला झेपत नव्हते. यामुळे वाळू मिश्रित गढूळ पाणी नागरिकांना पुरवले जाई. अशा परिस्थितीत विश्वेश्वरय्या यांनी हे आव्हान स्वीकारले. त्यांनी अत्यंत कमी खर्चात नदीच्या काठाजवळ पात्रात एक खोल विहीर खोदली. विहिरीच्या तळापासून नदीच्या प्रवाहापर्यंत एक बोगदा खणला. यामुळे नैसर्गिक पद्धतीने विहिरीमध्ये स्वच्छ व शुद्ध पाणी साचू लागले. सक्करकरांची घाणेरड्या पाण्यापासून मुक्तता झाली. स्वप्नातही दिसणार नाही असे जलामृत आपल्या अंगणात पाहून सक्करकरांच्या डोळ्यात आनंदाचे पाणी आले. आता पुढचा प्रश्न पाहूया. विश्वेश्वरय्यांमधील तुमच्यावर प्रभाव टाकणाऱ्या गुणविशेषांचे तुमच्या शब्दात वर्णन करा. मला या प्रश्नाचे उत्तर सविस्तर दिलेले आहे, ते वाचून व्यवस्थित लिहून घ्या. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला कोणत्या विषयाचा स्वाध्याय हवा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला व्यवस्थित दिलेलं आहे आणि पुढचा आपला शेवटचा प्रश्न आहे तो पाहूया. झिजलात तरी चालेल पण गंजू नका या विचारातून तुम्हाला मिळालेला संदेश सविस्तर लिहा. याचंही उत्तर तुम्हाला येथे दिलेलं आहे, पाहून व्यवस्थित लिहा. हा स्वाध्याय आपला येथेच संपलेला आहे. परत भेटू नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.